नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा दसरा आता गोड झालाय पाहायला मिळते, कारण आज मंगळवार खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा या ठिकाणी आनंदच असणार आहे. कारण थकीत पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा आजचा तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले आहेत. पण तुम्ही आताच बातमी देखील पाहिली आहे की मुख्यमंत्र्यांनी दोन हजार कोटी रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात सोडण्याची ऑर्डर दिली आहे. कालपासून हे पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. काल अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये मिळाला आहे, पण आजच्या ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना काल पीक विमा मिळाला नाही त्यांना आज पीक मिळू विमा मिळू शकतो, कारण की आज पीक विमा सोडण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. तर यासाठी इथं आपण पाहणार आहोत जी म्हणजे मोठी बातमी त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, भात पिकाला या ठिकाणी पहा आता एकोणपन्नास हजार ते एकसष्ट हजार हेक्टरी तीन एकरचं मिळू शकतात. आता भाताचं एकोणपन्नास हजार ते एकसष्ट हजार पीक विमा मिळणार आहे, तर नाचणीला पंधरा हजार ते चाळीस हजार, उडीदाला बावीस हजार ते सव्वीस. बघा इकडे पीक विमा या ठिकाणी आता मुख्यमंत्री साहेबांनी आता मंगळवारी आज त्या ठिकाणी जाहीर केला होता, म्हणजे कालच्या ठिकाणी जाहीर केला होता. आज आहे बुधवार, आज बुधवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ही व्हायरल होते बातमी. पहा संध्याकाळपर्यंत ह्या ठिकाणी तुमचा पीक विमा जमा होणार आहे. पंचवीस हजार पाचशे ते पस्तीस हजार तेहतीस हजार बाजार पिकाचा विचार केला जाईल, पण या ठिकाणी बघू शकता सव्वीस हजार ते बत्तीस हजार भुईमुग विचार केला जाईल. या ठिकाणी सांगितलंय अडतीस हजार ते पंचेचाळीस हजार सोयाबीन पिकाचं नुकसान करण्यात भरपाई देण्यात येईल, पण तीस हजार ते अठ्ठावन्न हजार कार कारळे पिकाचं म्हणजेच हज मुगाचं किंवा त्या ठिकाणी कापूस पिकाचं बावीस हजार ते अठ्ठावीस हजार, पस्तीस हजार ते साठ हजार मका पिकाचं आणि छत्तीस हजार ते अडुसष्ट हजार या सगळ्या पिकाचं म्हणजे कांद्याचं, तिळाचं आणि तुरीचं. तुरीचं आहे सदतीस हजार दोनशे ते सत्तेचाळीस हजार या पिकासु या पिकानुसार तुम्हाला आज तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असणार आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आज आहे एक ऑगस्ट रोजी, आज आहे बुधवार. चला बघा इकडे पाहायला मिळते आपल्याला बारा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे, हे तुम्ही आता पाहायला आहे. पण काल होता मंगळवार आणि बँकेच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे. आता तुम्हाला काल पीक विमा नसेल जमा झाला तर या जिल्ह्यांच्या खात्यावरती बारा बँकांच्या खात्यावरती तुम्हाला आता मिळणार आहेत. बघा दसरा गोड झाला पाहायला मिळणारच आहे, कारण दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस पिकाचं वाटप करण्याला मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिला आहे. तुम्ही आताच त्या ठिकाणी पाहिलं आहे.
दोन हजार कोटी रुपयाचा चेक या ठिकाणी बँकेच्या देऊन टाकला आहे, कारण कृषी अधिकाऱ्यांना आता ही ऑर्डर दिली आहे. आता बघा या ठिकाणी आता या ठिकाणी बँकेचं नाव सुद्धा सांगितले. आता महाराष्ट्र बँक असेल, शेतकऱ्यांना बँकेत खातं खोललं असेल तर बँकेमध्ये भरपूर शेतकऱ्यांना काल सुद्धा पीक विमा झाला आहे. आज सुद्धा त्यांना पीक विमा पुढे सांगणार आहे, कारण बारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जमा करण्याचे आदेश या ठिकाणी सरकारने दिलेत. पण शेतकऱ्यांना बँकेचं खातं आधार कार्डवर लिंक नसेल तर काही उपयोग होणार नाही, कारण पीक विमा सोडताच येणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकशी लिंक करून घ्यायचं आहे. प्रॉब्लेम येणार आहे, कारण आधार कार्डवरचे पीक विमा या ठिकाणी मंगळवारी जमा बुधवारी जमा होऊ शकतो, कारण की आजच आहे बुधवार. सांगण्यात आलं की बारा जिल्ह्यामध्ये पीक विमा सगळ्यात माध्यमातून सोडण्यात येणार आहे. त्या सगळ्या माध्यमातून म्हणजे कोणकोणत्या माध्यमातून या ठिकाणी डायरेक्ट ट्रा ट्रान्सफर बेनि बेनिफिटमधनं डायरेक्ट डीबीटीद्वारे सोडण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता डायरेक्ट बँकेच्या खात्यावरती आज पीक विमा जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजच आजचा वार आहे बुधवार एक ऑगस्ट, शेतकऱ्यांचा गोड होणार आहे. आता रात्री आठ वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती किंवा उद्या सकाळपर्यंत तुम्हाला हे आठ वाजेपर्यंत पैसे तुमच्या खात्यामध्ये आलेले दिसतील. काही काळजी करायचं शेतकऱ्यांना कामच नाही, कारण पैसे सर्वांना येणारच आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी दुसरी बँक जी सांगण्यात आली ती म्हणजे ॲक्सिस बँक. शेतकऱ्यांच्या खात्यावरती इथे पण बारा जिल्ह्यांचे पीक विमा इथे वाटप होणार आहे. बावीस, तेवीस आणि चोवीस तीन वर्षाचा पीक विमा इथे सर्व बँकांमध्ये पाठवण्यात येत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुमचं जर खातं असेल ते आत्ताच अपडेट करून ठेवा, कारण आत्तापर्यंत जेवढं तुमचं नुकसान झालं तेवढ्या सगळ्याचे पैसे तुम्हाला आता मिळणार आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये हा पीक विमा जमा करण्यात येतोय सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी तुरी पिकाला, कापूस पिकाला, कांदा पिकाला आणि सोयाबीन पिकाला यामध्ये सगळ्यात जास्त प्राधान्य देण्यात आले. या पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल तर सर्वात जास्त पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यावरती येणार असं मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी सांगितलं. पण स्वतः कृषी विभागाला त्यांनी आता दोन हजार कोटी रुपयाचा चेक आज या बारा जिल्ह्यामध्ये वाटप करा असं सांगण्यात आले. पण आज रात्री आठ वाजेपर्यंत काल जसं अनेक जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे आले तशा प्रकारे आज सुद्धा विम्याचे पैसे येऊ शकतात, पण बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. कोणत्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे? पण बारा जिल्ह्यांच्या बँका आहेत, एच डी एफ सी आहे, I C I C I आहे, कोटक आहे किंवा स्टेट बँकसुद्धा आहे आणि बँक ऑफ इंडिया आहे. मेन तिथं तर लवकरात लवकर पैसे येतात, त्यामुळे तुम्ही इथे पैसे जाऊन तुमच्या आज चेक करा. पैसे आले असतील तर तुम्हाला दसरा गोडच आहे, अजून पैसे येणार असतील तर थांबा, थोडी वाट पहा, पैसे तुम्हाला नक्की येणार. आता बघा, महिन्याभरापासून वा वाट पाहिलेला तुम्ही हा पीक विमा आणि नमो शेतकरीचा हप्ता कृषी मंत्री आता या ठिकाणी माणिकराव कोकाटे हे ज्यावेळी दो दौऱ्यावर निघाले होते त्यावेळी आता काळे झेंडे दाखवून शेतकऱ्यांना त्यांना अडवलं व विचार केलं, पीक विमा तुम्ही आता केंद्र सरकारकडून सोडलाय म्हणताय, परंतु आमच्या खात्यावर का येत नाही? यावरती आता कृषी माणिकराव कोकाटे साहेबांनी पण शेतकऱ्यांना वा वाट बघणारे पीक विमा सांगितलं की त्या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी होती त्यावेळी, त्यामुळे आता तुम्हाला सोडणार आहेत. बघा, डाऊन सर्व सर्व्हर डाऊन असल्यामुळे तुम्हाला विम्याचं फक्त टप्पा वाटप करण्यात आला होता. आता या ठिकाणी नवीन कृषी मंत्र्यांनी पण सांगितलंय, तुमचे जे पीक विमा नमो शेतकरीचे जे पैसे असतील ते तुम्हाला मिळणारच आहे, त्यामुळे काळजी करायचं काय काम नाही, कारण सरकार आता सरसकट तुम्हाला जे पैसे नुकसान भरपाई ते सर्व काही देणार आहे. शेतकरी मित्रांनो, बारा जिल्ह्यांनी पीक विम्याचं करण्यात आलं आहे तो पण बारा जिल्हे हे कोण आहेत, कुठले आहेत? बरं, आता तुम्हाला माहीत आहे बारा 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 म्हणजे छत्तीस जिल्हे आपल्या इथं आहेत टोटल. मग तीन टप्प्यामध्ये हे काय वितरण होतं दरवेळी? दरवेळी तीन टप्प्यामध्ये वितरण होण्याचं कारण म्हणजे जेव्हा बारा जिल्हे पहिल्यांदा टप्प्यामध्ये जे देतात त्या बारा जिल्ह्यांना पहिलं प्राधान्य असं नाही, ज्या बारा जिल्ह्यांची सिलेक्शन केले जाते नंतर पुढच्या बारा जिल्ह्यांची सिलेक्शन, कारण की हे पैसे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवायचे असतात, त्यामुळे हे तीन टप्प्याचं नियोजन त्यांनी घातलेलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी खरं म्हटलं तर दसरा या ठिकाणी गोड झाला म्हणायचं, कारण की I C I C I bank असू दे किंवा अनेक शेतकरी पीक विम्याचा आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला येणारच आहे. आणि मंगळवार असू दे, तीन दिवस वाटप होणार आहे. मंगळवार काल झालं, बुधवार असू दे आणि गुरुवार असू दे, हे तीन दिवसाचं वाटप होणार आहे. कालपासूनच चालू झालं म्हणावं लागेल, कारण मुख्यमंत्र्यांनी म्हटलं, कारण शेतकऱ्यांचं महापुरामुळे पाणी भरपूर पडले, पाणी पूर आल्यामुळे पिकाचं नुकसान झाल्यामुळे किंवा शेतामध्ये पाणी शिरलं, घरामध्ये पाणी शिरलं, नुकसान भरपाई शेतकऱ्यांची असंख्य प्रमाणात झाली आहे. पण केंद्र सरकारने पीक विमा पाठवला आहे असं पहिल्या टप्प्यापासून आम्हाला सांगत आलं आहे. तीन टप्प्यामध्ये हे होणार आहे विलन, पण अजूनपर्यंत हे शेतकऱ्यांचं जे पीक विमा आणि नमो शेतकऱ्यांना आतापर्यंत कितीपर्यंत तुम्हाला टोटल मिळाले असतील हे तुम्हाला हिशोब आहे, कारण एकविसावा हप्ता आणि आत्ताचा आठवा सातवा हप्ता. दुसरा जिल्हा आता मी सांगणार आहे बघा, हे तुम्हाला टोटल मिळणारच आहेत पैसे, जे काही तुमच्या आता दोन वर्ष तीन वर्ष आता चालणार आहे, जे काय पाच वर्ष चालणार आहे. लाडक्या बहिणीचे पण आता वितरण सुरू केले, लाडक्या बहिणीचा पण पुढचा व्हिडिओ मी लगेच टाकणार आहे, तोही तुम्ही बघा. आत्ताच चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की हा व्हिडिओ कुठे जाईल सांगता येत नाही. आता बघा, दोन हजार बावीसचा या ठिकाणी भरलेला पीक विमा, दोन हजार तेवीसचा भरलेला पीक विमा, दोन हजार चोवीसचा भरलेला पीक विमा आणि जे काही असेल तुम्हाला अहिल्यानगर म अहिल्यानगर हां जे काही तुमचं पीक विमा भरलेला आहे, तुम्ही जर त्यांची यादी इथे तुमची यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला लवकरात लवकर इथे मिळणार आहेत बघा पैसे. आणि आधार कार्डशी बँकेचं खातं लिंक हवं आहे. आता बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना State Bank of India, Maharashtra Bank of India, Post Bank of India महत्त्वाच्या बँकेमध्ये पीक विमा सोडण्याचा ऑर्डर दिला आहे. पाहायला आहे बुधवार. त्यानंतर पुढचा जिल्हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता दोन ते तीन जिल्हे झाले आहेत, तुम्हाला टोटल नऊ जिल्हे अजून बाकी आहेत, कारण काल ज्या जिल्ह्यांना सांगितल्याप्रमाणे आज आहे बुधवार, या ठिकाणी पीक सोडण्याचा आदेश देण्यात आले, पण मुख्यमंत्री दोन हजार कोटीचा चेक त्या ठिकाणी कृषी विभागाला देण्यात आला, त्यामुळे तुमचा आता जिल्हा या ठिकाणी गरजेचा नाही आहे. त्या ठिकाणी स्टेट बँक सांगितले, पोस्ट बँक सांगितले, बँक ऑफ इंडिया सांगितले किंवा ॲक्सिस बँक असू दे, I C I C I bank असू दे, F H D F C bank असू दे, या सर्व बँकेंना आदेश दिलेत. त्यामुळे इथे लवकरात लवकर पीक विमा सोडण्यात येतो. आता बघा, वर्धा जिल्हा आता बघणार आहोत, वर्धा जिल्ह्यातली बातमी. या ठिकाणी पीक विमा काल सोमवारी त्या ठिकाणी मिळाला नव्हता, आज मंगळवार पीक विमा सोडण्याचे आदेश या ठिकाणी सरकार माध्यमातून देण्यात आले. पण रात्री आठ वाजल्यापासून इथे सर्व काही बँकांना आदेश देण्याचं काम सुरू आहे. पण इथं बघू शकता तुम्ही, सर्व्हर डाऊन असल्यामुळे बँकांना लवकरात लवकर पैसे वितरित झाले नव्हते. रात्री आठ वाजेपर्यंत हे तुम्हाला प्रोसेसिंग होऊन तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. खात्यावरती पीक विमा या ठिकाणी टोटल तेवीस हजार हेक्टरी पण मिळू शकतात तुम्हाला. बघा, सोयाबीन असू दे, कापूस असू दे, महागडा असेल, पीक विमा या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती आदेशानुसार जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पुढचा जो जिल्हा सांगण्यात आहे तो म्हणजे जालना जिल्हा आहे. तो जालना जिल्हा आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. बघा, गव्हर्नमेंट बँकेशी, स्टेट बँकेची जे काही तुमचं खातं असेल ते तुम्हाला पूर्णतः दोन हजार कोटी विल वितरित होणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा सर्व बँकांना हे करून घ्या, लिंक करून घ्या. बँकेला लिंक करून घेतल्यानंतर नाशिक, नागपूर, कोल्हापूर तीन जिल्ह्यामध्ये जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तीन जिल्हे अतिशय महत्त्वाचे आहे. सोलापूर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लातूर, नांदेड या जिल्ह्यांना लवकरात लवकर पीक विमा वाटप होणार, कारण शेतकऱ्यांचं पीक जमा झालेलं नव्हतं. बँकेच्या खात्यावरती हा पीक विमा जमा करण्याचा आदेश या ठिकाणी सरकार लवकर देणार आहे. पण पीक विमा ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन अपडेट आम्ही आपल्या चॅनलवर देत राहतो. चला, नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग धन्यवाद, आभारी आहोत.